आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि लॅपटॉपशिवाय जीवनच अशक्य आहे पण स्क्रीनच्या व्यसनाची मोठी किंमत आता शरीर मोजत आहे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या फिजिओथेरपी विभागामध्ये येणाऱ्या पन्नास टक्के रुग्णांना मानदुखी आणि कंबरदुखीचा त्रास असल्याचं निदर्शनास आलं आहे चुकीची आसनशैली सतत बसून काम करण्याची पद्धत शारीरिक हालचालींचा सा अभाव आणि लठ्ठपणा या कारणांमुळे कण्यावरती ताण येतो आणि त्रास अधिक गंभीर होत जातो आहे तासांतास संगणक व मोबाईल स्क्रीनकडे पाहत राहिल्याने मान आणि पाठदुखीच्या स्नायूंवरती ताण येतोय परिणामी मानेत वेदना चक्कर येणे हातांना मुंग्या येणे अशक्तपणा तर काही प्रमाणामध्ये पकड कमी होण्याची लक्षणे दिसत आहेत कंबरदुकीच्या रुग्णांमध्ये कमरेतील वेदना पायात जळजळ बधीरता आणि पायातील अशक्तपणा अशा अशी लक्षणं आढळत आहेत या तक्रारींवरती रुग्णालयातील फिजिओथेरपी विभागामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महागडे यांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक उपचार पद्धतीने उपचार केले जात आहेत विभागामध्ये दररोज साधारणत पन्नास रुग्ण उपचारासाठी येत असून यापैकी अर्ध्याहून अधिक मान आणि कंबरदुखीचे असतात तीव्र वेदनेच्या अस्व अवस्थेत रुग्णांना योग्य विश्रांती देऊन गरम थंड शेक चुंबकीय विद्युत ध्वनिलहरी लेझर आणि मणक्यांना ताण देणारे उपचार इथे दिले जात आहेत त्यामुळे वेदना कमी होत आहेत आणि हालचाल सुधारते त्यानंतर कण्याला आधार देणारा कोअर स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी विशेष व्यायाम आणि थेरपींचा वापर केला जातोय हे उपचार नियमितपणे घेतल्यास वेदना परत येत नाहीत आणि शस्त्रक्रियेची वेळही टाळता येते एकंदरीत सध्या जे आपल्या फिजिओथेरपी आप डिपार्टमेंटला जे सुसज्ज चांगलं डिपार्टमेंट आहे आणि चांगले रिस्पॉन्स पण मिळतोय ते एक एक गोष्ट इकडे आली की जे पन्नास टक्के रुग्ण जे येत आहेत जवळपास ते मान मानेचं दुखणं असतील कमरेचं दुखणं आणि पाठीच्या कणाशी संबंधित जास्त आजार दिसत आहेत मेनली आम्ही विचारलं त्याच्यानंतर काम करणाऱ्या पद्धती लोकांच्या त्याच्यात जेव्हा स्टडी केलं तेव्हा वाटलं की एक्झॅक्ट काच काय आहे की एवढे पेशंट तरुण वयामधले मुलं लोक जास्त आहेत तर आम्ही ते बघितलं ते एकंदरीतच जे आज सध्याची लाईफस्टाईल आहे सिटींग तुमचे पोश्चर्स आहेत तुम्ही मोबाईल वापरतात दिवसभर कम्प्युटरवर बसलेले असतात काम करताना ते पोश्चर आहे त्या ते सपोर्ट जो असतो म्हणकेला तो प्रॉपरली मिळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणि रॉंग पोझिशन कंटिन्युअली एका स्क्रीनवर कंटिन्युअसली बघत जातं एका पोझिशनमध्ये त्याच्यावर स्नायू जे आहेत बॉडीचे अंगाचे त्याच्यात ताण पडतो आणि याच्यामुळे हे दुखणं सुरू होतं आणि त्याच्यानंतर बऱ्याच अंशी जे आपला मेन बॉडीचा कडा आहे जो पाठीचा कडा बोलूया किंवा ते स्पाइन बोलू त्याला ते नेकपासून तर आपल्या कमरेपर्यंत याच्यावर काही त्याचे विपरीत परिणाम होतात की हे थोडे डिसलोकेशन होणं डिसबल्ड होणं हा प्रकार त्याच्यामुळे उद्भवू शकतो त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमची पोश्चर बसण्याची तुमची पद्धत चालण्याची पद्धत बॉडी बॅलन्स करून ठेवण्याची पद्धत ह्या खूप महत्त्वाच्या आहे परंतु आपण कामाच्या दग दग दगदगगी तिकडे तिकडे पडण्याच्या धगधगीत ह्या सगळ्या गोष्टी विसरतो आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब प्रॉब्लेम निर्माण होतो आहे तरी आम्ही ते सेशन घेतो लोकांना की बसण्याला कस कसं पाहिजे ऑफिसमध्ये कसं बसायला पाहिजे चेअर कशी असायला पाहिजे आता स्क्रीनवर कंटिन्युअसली जे काम करणारे वर्क फ्रॉम होम ही जी पद्धत आहे त्याच्यामुळे ते कंटिन्युअसली लॅपटॉपवर बसवून खाली मान घालून हे लोक कंटिन्युअसली तासन तास काम करतात आणि नक्की त्याचा विपरीत परिणाम बॉडीवर होतो तर या सगळ्या सवयी सोडून त्यांना ते वेगवेगळे लॅपटॉपला स्टँड येतात कम्प्युटर डेस्कटॉप जो कॉम्प्युटर आहे तो जर वापरला ते एक सर्टन हाईटला जर वगैरे ठेवलं आणि खुर्ची चांगली घेऊन त्याच्यावर प्रॉपर पोझिशन घेऊन जर आपण जर काम केलं तर नक्की ज्या गोष्टी कमी करू शकू मेनली काही ड्रुपिंग शोल्डर्स व्हायला लागले आहेत आणि बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्या पायाला आग होणं पायाचे स्नावून दुखणं हे सगळेचं उगम जो आहे तो मणक्यातनं जाणारे जे मज्जात अंतो त्याच्यातनं त्याच्यावर प्रेशर पडल्यामुळे होतो तर ही जर सगळी काळजी आपण घेतली तर नक्कीच आपण असे आजारापासून दूर राहू धन्यवाद